नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे घरातून सुरू करता येणारे व्यवसाय, विशेषतः महिलांसाठी. आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे शून्य भांडवलात. म्हणजे अनेकांना इच्छा असते बघा स्वतःचं काहीतरी सुरू करायची, पण मग ते भांडवलाचं काय, तिथेच गाडी अडकते.
हो, ही अडचण तर आहेच, खूप लोकांसमोर असते. पण चांगली गोष्ट अशी आहे की आजकाल असे अनेक मार्ग आहेत जिथे तुमची कल्पना, तुमचं कौशल्य आणि तुमचा वेळ हीच मोठी गुंतवणूक ठरते.
बरोबर. आपल्याकडे ना अशीच काही माहिती आहे, त्यात 7 निवडक कल्पना दिल्या आहेत ज्या अगदी कमी साधनांमध्ये सुरू करता येतात. तर आज आपण काय करूया, या प्रत्येक कल्पनेच्या जरा खोलात जाऊया. म्हणजे संधी काय आहेत, आव्हानं काय असू शकतात आणि अगदी सुरुवातीला काय करावं लागेल हे सगळं बघूया.
हो, नक्कीच. चला तर मग एक एक कल्पना घेऊया आणि सविस्तर बोलूया त्यावर.
पहिली कल्पना जी सध्या खूपच चर्चेत आहे, YouTube channel किंवा मग इंस्टाग्रामवर रील्स बनवणं. म्हणजे हे डिजिटल कंटेंट क्रिएशन झालं, नाही का?
अगदी. आणि ही कल्पना आकर्षक काय आहे? कारण आपल्या प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहेच आजकाल. मग ज्यांना आवड आहे समजा स्वयंपाकाची, बागकामाची किंवा शिवणकाम, मेकअप टिप्स किंवा मुलांना गोष्टी सांगायला आवडतं, तर ते यावर व्हिडिओ बनवू शकतात.
हो, पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं स्पर्धा पण खूप आहे ना इथे. मग यात टिकायचं कसं, म्हणजे काय वेगळं करायचं आणि पैसे कधी मिळायला लागतात लगेच?
हां, चांगला मुद्दा आहे. बघा, स्पर्धेत टिकायला दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे सातत्य, रोज किंवा नियमित काहीतरी टाकणं. आणि दुसरा म्हणजे तुमचा स्वतःचा टच, तुमची शैली, तुम्ही काय वेगळं देताय हे महत्वाचं. राहिला प्रश्न पैशांचा, तर तिथे थोडा संयम हवा, लगेच नाही मिळत. यूट्यूबवर मॉनिटायझेशन म्हणतात त्याला. म्हणजे जाहिरातीतून पैसे मिळवण्यासाठी त्याचे काही नियम आहेत. म्हणजे सबस्क्रायबर्स किती हवेत, किती लोकांनी किती वेळ तुमचा व्हिडिओ पाहिलाय, ते सगळं पूर्ण करावं लागतं. पण ते नाही झालं तरी कंपन्या थेट स्पॉन्सरशिप देतात किंवा ॲफिलिएट लिंक्स असतात.
ॲफिलिएट लिंक्स म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की तुम्ही तुमच्या व्हिडिओत एखाद्या वस्तूविषयी बोललात, समजा एखादं पुस्तक किंवा एखादं किचनमधलं साधन, आणि त्याची खरेदी करायची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली. मग जर कोणी त्या लिंकवर क्लिक करून ते विकत घेतलं तर तुम्हाला त्याचा काही कमिशन मिळतो. तर असे मार्ग आहेत, पण सुरुवात करताना फोकस हा चांगला कंटेंट बनवण्यावर हवा.
अच्छा, म्हणजे सुरुवात करायला मोबाईल आणि इंटरनेट पुरेसा आहे, पण पैसे कमवायला आणि टिकून राहायला सातत्य, वेगळेपण आणि थोडा वेळ हे सगळं लागतं. बरं, आता दुसऱ्या कल्पनेकडे जाऊया. ही कदाचित जास्त ओळखीची वाटेल, टिफिन सर्व्हिस किंवा घरगुती स्नॅक्स बनवून विकणं.
हो, अगदी. अन्न ह्याला मागणी कधीच कमी होत नाही. ज्यांच्या हाताला चव आहे आणि ज्यांना आवड आहे स्वयंपाकाची, त्यांच्यासाठी उत्तम पर्याय.
शहरांमध्ये तर बघा, विद्यार्थी, नोकरी करणारे लोक, कितीतरी जणांना घरच्या जेवणाची चव हवी असते.
पण सुरुवात कशी करायची? एकदम मोठे ऑर्डर्स घ्यायचे की हळूहळू? आणि ग्राहक कसे शोधायचे?
नाही नाही, सुरुवात अगदी लहान प्रमाणात करावी. हे कधीही चांगलं. म्हणजे बघा, सुरुवातीला फक्त ओळखीचे लोक, शेजारी किंवा जवळ एखादा ऑफिस असेल तर तिथे चौकशी करायची आणि फक्त ऑर्डर आली की बनवायचं, ऑन ऑर्डर. त्यामुळे काय होतं, जेवढी ऑर्डर तेवढंच साहित्य, म्हणजे भांडवल जवळजवळ शून्य. घरातलीच भांडी, घरातलाच गॅस हे वापरता येतं.
हे खरंय, पण मग यात स्वच्छता आणि वेळेवर डिलिव्हरी याचं खूप टेन्शन असेल ना? आणि समजा काम वाढलं, मग एकट्याने कसं सांभाळायचं?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा. टिफिनमध्ये चवीबरोबरच स्वच्छता आणि वेळेचं पालन हे अत्यंत महत्त्वाचं. विश्वास बसायला हवा लोकांचा. आणि हो, काम वाढलं की आव्हानं येतातच. सामान आणणं, बनवणं, पॅकिंग, डिलिव्हरी सगळं बघायला लागतं. मग कदाचित मदतीला कोणीतरी घ्यावं लागेल किंवा डिलिव्हरीसाठी वेगळी सोय बघावी लागेल. पण तो पुढचा टप्पा झाला. सुरुवात अगदी कमी खर्चात नक्कीच होते.
म्हणजे सुरुवात सोपी असली तरी वाढताना प्लॅनिंग महत्वाचं ठरतं. ओके, आता तिसरी कल्पना, टेलरिंग किंवा फक्त कपड्यांची दुरुस्ती, अल्टरेशन ज्याला म्हणतात.
हो, हे असं कौशल्य आहे जे अनेक महिलांकडे असतं, पण त्याचा व्यावसायिक वापर करत नाहीत त्या. जर शिवणकाम येत असेल तर घरातल्या साध्या मशीनवर पण काम सुरू करता येतं. आणि पूर्ण कपडे शिवण्याऐवजी फक्त अल्टरेशन, म्हणजे फिटिंग करणं, लांबी कमी जास्त करणं किंवा कुठे उसवलं असेल तर ते शिवून देणं, या कामाला पण खूप मागणी आहे आजकाल.
पण अनेकांना वाटतं की फक्त अल्टरेशनमध्ये काय मिळणार, किती पैसे मिळतात?
हे खरं आहे की दर थोडे कमी असतात कपडे शिवण्यापेक्षा, पण काम पटापट होतं आणि ग्राहक नियमित मिळत राहतात. सुरुवात म्हणून हे चांगलं आहे. आणि ग्राहक कसे मिळतात तर वर्ड ऑफ माउथ, म्हणजे तोंडी प्रसिद्धी. तुम्ही एकाचं काम चांगलं करून दिलं की तेच दुसऱ्यांना सांगतात. तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये सांगू शकता.
आणि गुंतवणूक म्हणजे नवीन मशीन वगैरे कधी घ्यायची?
जोपर्यंत भरपूर ऑर्डर्स येत नाहीत ना आणि खात्री वाटत नाही की आता नियमित पैसे मिळतील, तोपर्यंत मोठी गुंतवणूक नको. काम वाढलं की मग चांगली वेगवान मशीन घेता येते. पण सुरुवात नक्कीच शून्य भांडवलातच होते. फक्त तुमचा वेळ आणि तुमचं कौशल्य हीच गुंतवणूक.
उत्तम. म्हणजे इथेही हळूहळू वाढायला वाव आहे. आता चौथी कल्पना, ही थोडी वेगळी आहे आणि आजकाल ट्रेंडमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. घरगुती नैसर्गिक सौंदर्य उत्पादनं किंवा हर्बल उपचार.
बरोबर. आजकाल लोकांना ना केमिकलवाल्या गोष्टींपेक्षा नैसर्गिक घरगुती गोष्टी जास्त आवडायला लागल्या आहेत.
त्यामुळे घरी बनवलेले साबण, उटणं, फेस पॅक, केसांचं तेल किंवा बॉडी स्क्रब्स अशा गोष्टींना चांगली मागणी येऊ शकते. पण हो, यासाठी थोडं ज्ञान लागतं. म्हणजे कोणते घटक एकत्र करायचे, त्यांचे फायदे काय, ते त्वचेला चालतील हा, हे बघावं लागतं.
हो, ते महत्वाचं आहे, कारण नाहीतर त्वचेला त्रास होऊ शकतो. मग याची माहिती कुठून मिळवायची आणि विकायचं कसं?
अगदी. सुरक्षितता खूप महत्वाची. सुरुवातीला ना अगदी साध्या, आपल्याला माहीत असलेल्या रेसिपी वापरायच्या, जसं की मुलतानी मातीचा फेस पॅक किंवा हळद चंदनाचं उटणं. इंटरनेटवर खूप माहिती मिळते, पण खात्री करून घ्यावी लागते. आधी स्वतःवर किंवा घरातल्यांवर ट्राय करून बघायचं. खात्री पटली की मगच विक्रीचा विचार. विक्रीसाठी सोशल मीडिया खूप चांगला आहे. इंस्टाग्राम, फेसबुक. छान फोटो काढायचे उत्पादनांचे, त्यांचे फायदे सांगायचे. ऑनलाईन ऑर्डर घेता येतात किंवा मग स्थानिक प्रदर्शनं असतात, बाजार असतात, तिथे छोटा स्टॉल लावून पण सुरुवात करता येते.
म्हणजे इथे क्वालिटी बरोबर पॅकेजिंग आणि मार्केटिंग पण थोडं बघावं लागेल. ओके, आता पाचवी कल्पना बघूया, व्हॉइस ओव्हर किंवा मग फ्रीलान्स लेखन, भाषांतर अशी कामं जी घरबसल्या होतात.
ही एक चांगली संधी आहे, विशेषतः ज्यांचा आवाज चांगला आहे, स्पष्ट आहे किंवा ज्यांना भाषा चांगली येते. आजकाल जाहिराती, डॉक्युमेंटरी, कंपन्यांचे videos, online courses, audiobooks, YouTube channels या सगळ्यांसाठी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट लागतात.
पण मग यासाठी ते महागडे माईक वगैरे लागतं का? स्टुडिओ लागतो का? आणि काम कसं मिळवायचं?
नाही नाही, सुरुवातीला अजिबात नाही. तुमच्या स्मार्टफोनमध्ये जो रेकॉर्डर असतो ना, तो पण चांगला असतो आणि फ्री ॲप्स पण मिळतात रेकॉर्डिंग आणि एडिटिंगसाठी. महत्त्वाचं काय आहे तर शांत खोलीत, स्पष्ट आवाजात आणि जे लिहून दिले त्याप्रमाणे रेकॉर्ड करणं. काम मिळवण्यासाठी अनेक ऑनलाईन फ्रीलॅन्सिंग प्लॅटफॉर्म्स आहेत. फायवर, अपवर्क अशी नावं आहेत त्यांची. तिथे तुमची प्रोफाईल बनवायची, तुमच्या आवाजाचे नमुने म्हणजे सॅम्पल्स टाकायचे. मग ज्यांना गरज असते ते तुम्हाला संपर्क करतात किंवा तुम्ही थेट कंटेंट क्रिएटर्सना किंवा प्रोडक्शन हाऊसेसना ईमेल करून पण विचारू शकता.
अच्छा, म्हणजे इथेही टेक्नॉलॉजी वापरून घर बसल्या सुरुवात करता येते. छान आहे. आता सहावी कल्पना, ही सुद्धा डिजिटल जगातलीच आहे. डिजिटल डिझायनिंग किंवा कॅनव्हा वापरून डिझाईन बनवणं.
हो, आजकाल बघा प्रत्येक छोटा मोठा व्यवसाय सोशल मीडियावर आहे. मग त्यांना त्यांच्या पोस्टसाठी, जाहिरातींसाठी, कधीकधी लोगो, व्हिजिटिंग कार्ड, माहितीपत्रक यासाठी डिझाईन लागतं. हे काम घरबसल्या करता येतं.
पण डिझायनिंग म्हटलं की ते फोटोशॉप वगैरे अवघड सॉफ्टवेअर आठवतात. ते शिकायला पण वेळ लागतो आणि महाग पण असतात.
पूर्वी तसं होतं खरं, पण आता ना कॅनवासारखी टूल्स आली आहेत. ती वापरायला खूप सोपी आहेत आणि त्यातले बरेच फीचर्स मोफत आहेत. त्यावर तुम्ही सहज सोशल मीडिया पोस्ट, छोटे व्हिडिओज, प्रेझेंटेशन, अगदी बायोडेटा पण बनवू शकता. शिवाय कॅपकटसारखे मोबाईलवर व्हिडिओ एडिटिंगचे टूल्स आहेत किंवा दुसरे AI tools पण आहेत आता. फक्त थोडी कल्पनाशक्ती हवी आणि नवीन गोष्टी शिकायची तयारी.
आणि यासाठी ग्राहक कसे मिळवायचे? हे काम पण आता बरेच जण करतात. मग स्पर्धेत कसं टिकायचं?
तर विश्वास बसतो. स्पर्धेत टिकायचं असेल तर तुमची डिझाईनची एक वेगळी स्टाईल, वेळेवर काम देणं आणि क्लायंटला काय हवंय हे समजून घेणं महत्वाचं.
बरोबर. म्हणजे इथे पण कौशल्य आणि प्रोफेशनल असणं गरजेचं आहे. चला, आता शेवटची सातवी कल्पना बघूया, ट्युशन घेणं किंवा ऑनलाईन क्लासेस चालवणं.
ही तर अगदी पारंपरिक कल्पना आहे, पण आजही तितकीच प्रभावी आहे आणि यात गुंतवणूक शून्य आहे खरं तर. तुम्हाला जर एखादा विषय चांगला येत असेल, मग तो शाळेचा अभ्यास असो किंवा एखादी भाषा, इंग्रजी बोलणं, फ्रेंच, संस्कृत किंवा संगीत, एखादी कला, अगदी स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही इतरांना शिकवू शकता.
आणि आता तर जागेची पण मर्यादा राहिली नाही, ऑनलाईन शिकवता येतं.
अगदी. घरात एखादी शांत खोली असेल तर तिथे शिकवणी वर्ग घेता येतात. पण झूम, गुगल मीट, स्काईप यामुळे तुम्ही फक्त तुमच्या भागातल्याच नाही तर जगात कुठेही असलेल्या विद्यार्थ्यांना शिकवू शकता. यासाठी फक्त तुमचं ज्ञान आणि तुमचा वेळ हीच गुंतवणूक आहे.
यात काय आव्हानं असू शकतात? म्हणजे विद्यार्थी मिळवणं सुरुवातीला अवघड असतं का?
हो, सुरुवातीला विद्यार्थी शोधणं हे एक आव्हान असू शकतं खरंय. त्यासाठी पुन्हा तीच गोष्ट, तोंडी प्रसिद्धी, सोशल मीडियावर माहिती देणं, म्हणजे पालकांचे ग्रुप्स असतात व्हॉट्सॲपवर वगैरे, किंवा गरज वाटली तर स्थानिक वर्तमानपत्रात छोटी जाहिरात देता येते. ऑनलाईन शिकवताना मात्र चांगलं इंटरनेट कनेक्शन आणि विद्यार्थ्यांना कंटाळा येऊ न देता शिकवणं हे महत्त्वाचं ठरतं. तुम्ही कोणत्या वयाच्या मुलांना शिकवताय किंवा कोणता विषय शिकवताय यावर तुमची पद्धत अवलंबून राहील.
खरंय. तर आज आपण या 7 कल्पना पाहिल्या. YouTube किंवा रील्स कंटेंट, टिफिन सेवा, टेलरिंग अँड अल्टरेशन, घरगुती सौंदर्य उत्पादनं, व्हॉइस ओव्हर किंवा फ्रीलॅन्सिंग, डिजिटल डिझायनिंग आणि शिकवणी वर्ग. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना आहेत.
हो, आणि या सगळ्यांमध्ये एक गोष्ट समान आहे. सुरुवात करायला खूप पैसे लागत नाहीत. तुमच्याकडे जे कौशल्य आहे, जी आवड आहे आणि घरात जी साधनं आहेत ती वापरून हे सुरू करता येतं. फक्त गरज आहे ती पहिला विचार कृतीत आणण्याची, ते पहिलं पाऊल उचलण्याची.
अगदी बरोबर. तर आजच्या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट झालंय की पर्याय भरपूर आहेत. टिफिनसारख्या पारंपरिक कामांपासून ते अगदी डिजिटल डिझायनिंगसारख्या नवीन संधींपर्यंत. प्रत्येकाला आपल्या आवडीनुसार आणि कौशल्यानुसार काहीतरी नक्कीच मिळू शकतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश काय असेल तर फक्त विचार करत बसू नका. कोणती कल्पना तुम्हाला जास्त जवळची वाटतेय, ज्यात तुम्हाला खरंच रस आहे, ते ओळखा आणि सुरुवात करा. एकदा सुरुवात केली की पुढचे मार्ग आपोआप दिसू लागतात, अडचणी कळतात आणि त्यातून मार्ग कसा काढायचा हे पण शिकायला मिळतं.
खरं आहे. कोणतंही काम सुरुवातीला लहानच असतं, पण सातत्य ठेवलं, प्रामाणिकपणे प्रयत्न केले की ते नक्कीच वाढतं.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का? एक प्रश्न.
हो, नक्कीच.
आज आपण ज्या 7 कल्पनांवर बोललो त्या तर आहेतच, पण जरा विचार करा, तुमच्या स्वतःच्या परिसरात, तुमच्या सोसायटीत, तुमच्या ओळखीत अशी एखादी गरज आहे का जी अजून कोणी पूर्ण करत नाहीये? किंवा अशी कोणती अडचण आहे ज्यावर तुम्ही एखादी सोपी, कमी खर्चातली सेवा किंवा उत्पादन देऊ शकता? कदाचित तुमच्यासाठीची एक वेगळी संधी तिथेच तुमच्या अगदी जवळ दडलेली असेल. त्यावर विचार करायला काय हरकत आहे?